मंत्री झालास म्हणून उदगीरला लुटलास आणि लूटमाफ करून जर तू गोरगरिबाला जर फसवला असशील तर हे पाप लागल का नाही रे याला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे दानातलं दान, पवित्र मतदान कशाला दिले रे? विकत घ्यायला, विकत द्यायला? अरे पुण्यवानासाठी दानातले दानाचे प्रकार आहेत. अन्नदान आहे, कन्यादान आहे, देहदान आहे, नेत्रदान आहे, अश्वदान आहे, हस्तिदान आहे. तसंच लोकशाहीतलं पवित्र असं मतदान काय? काय रे सांगा काय? अरे जोरात सांगा काय? उद्या काय आहे? मग या चोराला करणार आहो का? अरे हात वरी करून सांगा, ह्या चोराला करणार आहो का? अरे ह्यांच्या पायाखालची इमानदारीनं माती घसरली आहे. ए राठोड, जरा इकडे सावली उन्हा इकडे बस, उजेडात अंधारात दिसना गेलाय. इथं बस जरा समोर, पाया खाली करून बस वाटलास. रात्रंदिवस मेलं ही, कधी मनसेमध्ये, कधी इकडं, कधी कंसात, कधी तिकडं. मी म्हणलो होतो रे, म्हणलं ये रे इकडं भाजपमध्ये. त्यावेळेस हे भाजपचे तर दलाल एवढे बेकार झाल्यात. अरे नव्हती रे भाजप इथं इमानदारनं, माझ्यामुळे भाजप मोठी झाली. आता संपून आले का नाही रे? भाजप संपून आले का नाही? आणि कोणी संपवलं रे? दलालांनी, दलालांनी संपवलं रे, दलालांनी, चोऱ्या करणाऱ्या दलालांनी संपवलं. भाड्यानं होते रे हे दलाल. मी आमदार होण्याच्या अगोदर भाड्यानं राहत होते, आता ह्यांचे बंगले झाल्यात. आणि पुन्हा काही लोक अशी वटी पसरून आले आणि वटीत मी घेतलं तर वटीच फाडून गेले माझी. काय सांगू तुम्हाला. आणि लिंबोटीचं पाणी नांदेड जिल्ह्यातून रे इमानदारीनं माईचं पाणी आणलं नांदेड जिल्ह्यातून. हे बदमाश मी आमदार असताना, ए ऐकलं लाव का, नांदेड जिल्ह्यातून पाणी आणताना हे बदमाश काय म्हणावं माहित आहे? ए भालेरावला येड लागले म्हणजे. आम्ही म्हणलं, त्या पत्रकारांनी मला फोन केले, भालेराव साहेब तुम्हाला येड लागले. अरे म्हणलं काय झाले सांग. नाही, इथं पत्रकार परिषद बसले आणि तुम्हाला येड लागले म्हणले. अरे झाले काय सांग म्हटलं पहिलं. नाही ते नांदेड जिल्ह्यातल्या लिंबोटीचं पाणी उदगीरला कसं येतंय म्हणून हे भालेराव येडा झालाय म्हणून. इमानदारीनं सांगतो, तुम्ही मला दोनदा आशीर्वाद दिला. लिंबोटीच्या धरणाचं पाणी तुम्ही जर मला आमदार केलो नसतो, माझ्या आईची शपथ, माझी आई जिवंत नाही. हे भाडकाऊ किती जरी खोटं बोलत असली तर मेलेल्या मड्याला सरणावर जाळण्याच्या अगोदर संस्कृतीमध्ये आपणाला पाणी पाजवा म्हणतात. पाणी मेलेल्या मड्याला पिते का होते मड पाणी? गारीत पुरताना परत म्हणतात पाणी पाजवा म्हणतात. कुणी जर तिकडून पळत पळत येऊ लागला जवळचा नातेवाईक, थांबा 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 म्हणतात. मेलेल्या माणसाला पाणी पाजू द्या म्हणतात. पाणी पितंय का त्यानं? अरे तुमच्या जिवंत आत्म्याला पाणी पाजवणार हा सुधाकर भालेराव आहे. का खोटं बोलता रे? पाप लागल तुम्हाला, पाप.
तुमचे तोंडन चिपी झडून जातील हरामखोरानो. सरळ सरळ खोटा बोलताय गरिबांना. अरे माझ्या अवकातीत कधी स्वतःला मोठेपणा करायची सवय नव्हती आणि मी कधी विचार केला नाही. मला तुम्हाला कधी एक रुपया द्यायची गरज पडली नाही आणि तुम्ही मला मागितलं नाही. आणि मी इमानदारीनं दोनदा आमदार झाला म्हणून कधी मोठेपणा केला नाही, कधी कुठलं नारळ फोडलं नाही, उड्डाण पूल मी केला म्हणून सांगितलं नाही, लिंबोटीचं पाणी मी आणला म्हणून सांगितलं नाही, तुमचे सिमेंटचे रस्ते केला म्हणून सांगितलं नाही. काय काय सांगू तुम्हाला. नॅशनल हायवे लातूरला जायला कमरा दुखत होत्या, गुडघे दुखत होते, मोटरसायकल पडलं की मरून जात होतो. तिकडे नांदेडला जायला, इकडे हैदराबादला जायला, हे नॅशनल हायवे कोणी केले रे? सुधाकर भालेरावनी केलंय. सांग म्हणाव त्याला, ये म्हणाव चौकात, सांग म्हणाव तिथं तथागत भगवान गौतम बुद्धाचं धम्माचं स्थळ बनवला, ये म्हणाव ह्या आमदाराला आणि सांग म्हणाव तिथं इमानदारीनं तथागत गौतम बुद्धाची तुला शपथ आहे, हे जर सगळे तुझे असतील तर जीवनातून संन्यास घेतो रे. लबाड कशाला बोलतोस, लबाड कशाला बोलतोस? आणि ए दलालानो, दलाली करायसाठी तुम्ही ससे मारायला निघाल्यासारखे मारायला निघाला. जर इथं शिवसेनाकाला तुम्हाला पाडायसाठी किती रुपये लावले तर तुम्हाला डावावर किती रुपये, किती ए किती 5-5 हजार तुम्हाला पाची वाटणं जर नाही पळवून गेलो माय, हे निवडणूक होऊ द्या, तुम्ही फक्त आशीर्वाद द्या. धनुष्यबाण लाडक्या भावाचा पक्ष आहे, ह्या लाडक्या भावाच्या पक्षाला धनुष्यबाणावर निशाणीवर मतदान करायला लावा. जेवढे आपले 26 उमेदवार आहेत, 26 उमेदवाराला आणि नगराध्यक्षाच्या उमेदवाराला इमानदारीने तुम्ही इमानदारीने जर माणूस असाल, आई वडिलांनी तुम्हाला खरंच चांगल्या अर्थानं माझं लेकरू मोठं झालं पाहिजे, माझं लेकरू शिकलं पाहिजे, माझं लेकरू चांगलं मार्गदर्शन केलं पाहिजे, असलं जर तुमच्या विचारात आई वडिलाच्या असेल तर तुम्ही धनुष्यबाणाला विसरू नका. अरे एवढंच नाही, पावसाळ्यात झाडं लावतात. पावसाळ्यात हे बदमाश 25 वर्षाचं झाड कशाचं आणलंय माहित नाही. कोणी म्हणाले ताडीचं आहे, कोणी म्हणाले सिंधीचं आहे, कोणी म्हणाले माडीचं आहे. आणि ते 25 वर्षाचं झाड खाली सिमेंट कॉन्क्रीट, बाजूने सिमेंट कॉन्क्रीटची पडदी, मधी खड्डा करून उगं थोडस खालून मधी ते बोंदग ठेवले. आणि त्याला किती रुपये लावल्यात खर्च? 50,000 रुपये, 50,000. अरे हरामखोरानो, लिंबोटीचं पाणी रोज पाणी तुम्हाला द्यायला पाहिजे.